नागेवाडी येथील 2 वर्षांपासून खाणी बंद करण्यात आल्या आहेत, त्यामुळे वडार समाजाच्या महिलांना उपासमारीची वेळ आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या लाडक्या बहिणीला 15 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी वडार समाजातील महिलांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
नाही, माझं नाव रंजना बाळासाहेब पवार.
माझं नाव योगिता संजय कुराडे.
काय विषय?
2 वर्ष झाले आमच्या खाणी बंद पाडून.
कुठे?
लिमखिंडीत 2 वर्षे खाणी बंद पाडून शिनी त्याने आज या, उद्या या, परवा या असंच आम्हाला नुसतं खेळवलं. थोडं थोडं आम्ही करत होतो तर माझ्यावरती 27 ब्रासचा दंड काढला. दंड काढल्यानंतर मी तिथं कलेक्टर ऑफिसला गेले. कलेक्टर ऑफिसला गेल्यानंतर खाण अधिकाऱ्यांकडे गेले. खाण अधिकारी म्हटले तहसीलदारकडे जावा, तहसीलदार म्हटले प्रांताकडे जावा. असं करत करत मला 2 वर्ष झालं त्यांनी फेटाळलं. आता कसं झालं, आम्ही आता खूप उपासमार झाल्यामुळं का नाही आम्हाला आता जगायचंच नाही. तिथं कलेक्टर ऑफिसपाशीच आम्ही आत्मदहन करणार आणि आम्ही हे महिलांनी सगळ्यांनी हेच ठरवलेलं.
कारण हे आत्ताच नाहीत, 15-20 वर्ष झाले असंच चालत. आमच्या घरातल्या पुरुषांनी त्यावेळेस उपोषणाला बसले, त्यानंतर किती लोक पॅरालेक्स होऊन किती आजारी पडून मेले. आत्ताही किती लोकांना डायबिटीस आहे, शुगर आहे, उपाशी तपाशी सकाळपासून ते बाहेर फिरत असतात. असं किती वर्ष आणि किती दिवस चालणार? आमची घरं कशी चालणार? आमच्या पोराबाळांची शिक्षण वगैरे कशी होणार? त्यासाठी आम्ही आता विचार केले, आमचे पुरुष किती बाहेर फिरून काय होत नाही काय नाही, उद्या त्यांना काय झालं तर आम्ही काय करणार? त्यापेक्षा आत्ता आम्ही स्वतः आत्मदहन करून घेतो, मग तुम्हाला काय करायचं ते करा.
नाही, पण ठरवलेलेच आहे आम्ही. का ठरवलं?
खानपट्टा बंद आहे
आत्ता सध्याला 2 वर्षापासून पुरंच त्यांनी बंद केलंय आमचं ते.
2 वर्ष झाले.
कारण काय सांगतात ते?
कारण म्हणजे आता करून आणलं ह्यांनी, निलाव्यात घ्या. आमची ताकद आहे का निलाव्यात घेण्याची? आमच्याकडे काय गाडी आहे का, खाणं आहे का, काय आहे गाडी घोडं काय आहे का आमच्याकडे? आम्ही हाताने आमची काम आहेत का पैशावाल्याची? मग त्यांनी निलाव्यात घेतलं, आम्ही कुठून पैसे आणणार निलाव्यात? तेच म्हणलं, निलाव्याला कुठून पैसे आणणार आम्ही?
आम्ही गरीब लोक, आम्ही सगळं तुम्ही पडत नाही ती. हा
साधं दवाखान्याला पैसे
असं झालंय. मग
नाही, प्रांत काय बोलले होते, लिगली करून आणा, मी तुम्हाला देतो. मग आता आम्ही लिगली करून आणले, पेपर सगळे दिले, तरी पण आता आम्हाला देत नाही म्हटल्यावर काय, परत टाळाटाळ, परत टाळाटाळ.
परवा देतो देतो म्हणले, तहसीलदाराकडे जावं म्हणले, परत त्यांनी फेटाळलं आम्हाला, परत आणखीन पळवले.
कोण आमची ताट घेणार?
उद्या आमच्या पुरुषांना काय झालं तर आम्ही काय करणार?
वरिष्ठांची भीती दाखवतात, वरिष्ठांची भीती दाखवतात. मग वरिष्ठांकडे गेले तर वरिष्ठ म्हणतात की तहसीलदाराकडे जाऊ, तहसीलदार म्हणतात की मला वरिष्ठ सांगत नाही. मग आम्ही जायचं कुणाकडे?
काल कलेक्टरला भेटला होता तुम्ही, काय झालं?
कलेक्टर मोठे भेटलेच नाहीत, उपकलेक्टर.
नाही, आता समजा शासनानं नाही दिलं तर पुढची भूमिका काय आहे तुमची? 15
आम्ही आता मुलं बाळ घेऊन आत्मदहन करणार.
दुसरं काही इलाजच नाही.
कुठे करणार आत्मदहन?
कलेक्टर ऑफिसचे.
किती जायचं मग?
कारण कलेक्टरकडे गेले की ते म्हणतात तहसीलदार कशी जावं, आणि ते काय आमची कोण दादच घेत नाही. मग काय करायचं?
हे रोज रोज उपाशी मरण्यापेक्षा एकदाच मेलेलं बरं.
एकदम गेलं बरं.
खाणी
आणि एकच आहे खरं, पण इतरांना दिलेत खाणी त्यांनी, आमच्या वडार समाजाला दिलेले नाहीत खाणी. बाकी त्यांच्या खाणी चालू आहेत, आमच्याच खाणी बंद केल्या.
तुमच्यासाठी ज्या राखीव खाणी आहेत ते तुम्हाला मिळाले पाहिजे, ही तुमची मागणी आहे. मग आता त्या खाणी तशाच आहेत का दुसऱ्या कोणाला दिल्यात?
नाही, ते तसेच आहेत.
आता ज्यांच्याकडे पैसा आहे ते पैसे भरून काय ना काय काय ना करून चालू केले.
चालू आहे.
आम्ही कुठला पैसा आणणार सांगा?
कुठला पैसा आणणार?
मी काय म्हणते, मुख्यमंत्री म्हणतात लाडक्या बहिणीला 1,500 देऊ, 1,500 मध्ये आमचं घर चालणार आहे? हां, 1,500 तर अजून आलेच नाही. त्यापेक्षा आमच्या पोटापाण्याची सोय करा ना, जे आहे ते द्या ना आमचं रोजीरोटी आम्हाला मिळवून द्या ना मुख्यमंत्र्यांनी.
आम्हाला.